की घरातून एकटी बाहेर जाऊन चित्रकार म्हणून माझी ओळख झाली. म्हणजे मी अशीच गेले होते जेव्हा माझ्याकडे रंगही नव्हते आणि त्यावेळेस शाळेमध्ये मला सुवर्णपदक मिळालं आहे असं अनाऊन्समेंट झाली. घरी आल्यानंतर मी विचारलं की सुवर्णपदक काय असतं? माझं एक्झिबिशनमध्ये असंच होतं की आपल्या संस्कृतीला घेऊन काम करणं. खरं सांगायचं झालं तर मी 5000 फुटाचा जे एक ऑपरेशन सिंदूर नावाची टिकली म्हणतो ना आपण, जी सिंदूर सर्कल रूपामध्ये कर्णबधीर मुलांच्या हस्ते ती टिकली त्यांच्या हातांच्या पावलांनी, म्हणजे आपण म्हणतो ना हातांची तुम्ही गौरी जेव्हा येते आपल्याकडे तेव्हा ती पावलं अशी उठवल्यानंतर पावलं छोटी छोटी येतात, तर त्या पावलांद्वारे 5000 फुटाचं ऑपरेशन सिंदूर करण्याचा प्रयत्न केला आणि अवघ्या 2 तासामध्ये ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे. नमस्कार, मी गिरिजा प्रवीणकुमार कुंडे देशमुख, कलाविष्कार आर्ट अकॅडमीची संचालिका, एक चित्रकार पण आहे, पण चित्रकलेबरोबर मी एक सामाजिक कार्यकर्ते आहे लहान मुलांना घेऊन. म्हणजे माझ्या क्लासची काही मुलं आणि या समाजात अशी अनेक मुलं आहेत ज्या दिव्यांग म्हणू शकतो आपण, अपंग, अनाथ आहेत किंवा जे कर्णबधीर आहेत, ज्यांना देवाकडून थोड्याशा काही गोष्टी कमी प्रमाणात मिळाल्या आहेत, तर अशा मुलांना घेऊन मी थोडंफार समाजापुढे त्यांना घेऊन येण्याचा प्रयत्न करते, आपल्या कलेतनं त्यांना स्टेज देण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून त्यांच्याही कलागुणांना थोडासा वाव मिळेल. आणि आपल्या भारत देशासाठी मेन मी काम करते की महिला जरी असलो तरीसुद्धा या स्त्री शक्ती, नारी शक्तीमध्ये असे अष्टगुण आहेत आतमध्ये आणि ते गुणांना पुढे आणून अशा वेगवेगळ्या विविध माध्यमातून ती कला समाजापुढे आणण्याचा एक प्रयत्न करत असते. कॉलेज शिकत असताना, लहान असतानाच, म्हणजे मी 7वीमध्ये होते तेव्हा मला पहिल्यांदा हुजूरपागे शाळेमध्ये माझं शिक्षण झालं आणि त्या शाळेत असताना की सुवर्णपदक म्हणजे आपल्या पुण्यामध्ये एक चित्रकलेची स्पर्धा आयोजित केली होती कलानिकेतननी आणि वयवर्ष माझं आता त्यावेळेस 7, 8, 9 वर्ष असेल कदाचित. आणि त्यावेळेस चित्रकले स्पर्धेमध्ये मला पहिल्यांदा माझा तो दिवस असा होता की मी सारसबागेमध्ये फर्स्ट डे की घरातून एकटी बाहेर जाऊन चित्रकार म्हणून माझी ओळख झाली. म्हणजे मी अशीच गेले होते जेव्हा माझ्याकडे रंगही नव्हते, एक 5-6 रंगांच्या खडूपेटी आपण म्हणतो तेव्हा मराठी शाळेतनं शिक्षण झाल्यामध्ये मी अशीच गेले होते आणि तिथे माझं अख्ख्या पुण्यातनं दुसऱ्या क्रमांकावरनं सिलेक्शन झालं आणि त्यावेळेस शाळेमध्ये मला सुवर्णपदक मिळालं आहे असं अनाऊन्समेंट झाली. घरी आल्यानंतर मी विचारलं की सुवर्णपदक काय असतं आणि त्यावेळेस माझी खरं चित्रकलेची पारख झाली की 7वीपासनं माझी ती जर्नी चालू झाली. पण खरं सांगायचं झालं तर एज्युकेशन वेगळं घेतलं. कॉलेज टायमिंगमध्ये जेव्हा मी काम करत होते तेव्हापासनंच मला सोशल वर्कची आवड होती. माझे आजोबा, माझे वडील भाऊ आणि घरात आई किंवा बाकी बॅकग्राऊंडसुद्धा सोशल वर्कमध्ये खूप पुढे आहेत, काही ना काहीतरी आपल्या पद्धतीने सगळे करतात. सो हे लहानपणापासून बघितलेलं आहे आणि तेच माझ्या डोक्यात कुठेतरी होतं की आपणही आपल्याकडून जितकं होऊ, म्हणजे जन्म घेतलाय तर समाजाला आपण काहीतरी देणं लागतो. तर हे एज्युकेशन घेत असताना साधारणपणे 2012पासनं मी सोशल वर्कला स्टार्ट केलं. छोटी होते तेव्हा मी शिक्षण घेत होते, पण जे पॉकेट मनी असायचं त्याच्यातनं काहीतरी मला आजी आजोबांचं तेव्हा फार हे वाटायचं, वृद्ध लोकांचं. मग तेव्हापासनं सुरुवात केली. आणि क्लास बघायला झालं तर माझ्या आता मी 12 वर्ष झालं काम करते आहे चित्रकलेमध्ये. चित्रकलेचा क्लास जसा चालू झाला 2015 साली माझं पहिलं एक्झिबिशन भरलं बालगंधर्वला. तेव्हा म्हणजे खरंच स्वामींच्या कृपेने, सगळ्यांच्या कृपेने एक चांगले आर्टिस्ट, उद्योजक, दिग्गज लोक माझ्या एक्झिबिशनला आले. बाबासाहेब पुरंदरे, श्री मंगेश तेंडुलकर असे अनेक कलावंत माझ्या एक्झिबिशनला व्हिजिट करून गेले. माझं एक्झिबिशनमध्ये असंच होतं की आपल्या संस्कृतीला घेऊन काम करणं. म्हणजे जे कसं आहे, आता नवीन जनरेशन जी आहे त्या जनरेशनला कलेतून संस्कार रुजवणं, म्हणजे गेली 10 वर्ष माझं हेच काम आहे की आपली जी संस्कृती आहे, आपलं जे कल्चर आहे भारत देशाचं, ते वेगवेगळ्या पद्धतीने समाजापुढे कसं आणता येईल. आणि म्हणतो ना की मुलं ही मातीचं भांडं असतात, त्यांना तुम्ही जसं वळण देता तसं ते घडतं. मी एक टीचर आहे, गुरु आहे, तर माझंही ते काम आहे की त्यांना एका वेगळ्या पद्धतीने हे संस्कार त्यांच्यामध्ये रुजवायचे. तर कलेतनं मी आपले संस्कार, जे कल्चर आहे, भारताची संस्कृती, ती वेगवेगळ्या रूपात आणण्याचा प्रयत्न करते. आणि ती नुसती चित्रातनं नाही, तर मी सोशल ॲक्टिव्हिटी अशी करते की ही जी समाजामध्ये दिव्यांग मुलं आहेत, अशी मुलं आणि आपल्या क्लासमधली मुलं हा एक परिवार आहे माझ्यासाठी. ह्या समाजातल्या लोकांना आपण जेव्हा जातो तेव्हा काही जणांना ते रुजत नाही, कळत नाही की कशी सर्वाईव्ह करत असतील. तर माझं असं असतं की ह्या परिवाराला आपण एकत्र आणलं पाहिजे. आपली मुलं आणि ती मुलं जेव्हा ही दोन एकत्र शक्ती येते ना, त्यावेळेस एक वेगळा प्रोग्राम, म्हणजे म्हणतो ना, समाजासमोर एक वेगळ्या गोष्टी तयार होतात. आणि ह्याची अनुभूती मी स्वतः घेतली आहे की हे काम बघत असताना जे अनुभूती येते ना, कारण आपण वाटतं पण ह्या लोकांच्यात एवढी ताकद असते ना की त्यांच्यातनं जी कला बाहेर येते ती वेगळीच असते. अशी जर्नी ही चालू झालेली आहे. गेली 10-12 वर्ष आता झाली की चित्रकला आणि समाजकार्य, आणि हे समाजकार्य अशा मुलांबरोबर. मगाशी मी म्हटलं तसं आपलं जे भारताचं कल्चर आहे, आपण इथे वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं आहोत, पण या समाजात राहत असताना जातपात हा विषय नाही, पण संस्कार रुजले पाहिजेत. तर मेन आत्ता तुम्ही बघितलं गेलं तर जी काही माझ्या आत्तापर्यंत प्रोजेक्ट आम्ही केलेले आहेत ते संपूर्ण वेस्ट ऑफ बेस्ट मटेरियल, म्हणजे कुठलाही अतिरिक्त खर्च न करता आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्याचा वापर करून महाराजांचे, म्हणजे आपले शिवाजी महाराज आराध्य दैवत जे आहे त्यांचे युनेस्कोमध्ये वर्ल्ड रेकॉर्डला जे सिलेक्ट झालेले किल्ले आहेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ते लास्ट टू लास्ट इयरच केला, पण आता ते आपल्या समाजासमोर आलेलं आहे. त्याच्यानंतर अंधशाळा जी आहे आपली पुन्हा ब्लाइंड स्कूल, त्यांच्या हस्ते त्यांच्या हातांच्या ठशेद्वारे आपण त्यांना, कारण बोलताही येत नाही आणि बघता येत नाही, तर त्या मुलांच्या अंधशाळेतल्या त्या मुलांच्या आपण 20 बाय 30 फुटाचा झेंडा केला होता त्यांच्या हातांच्या ठशांनी. त्यानंतर आत्ता लेटेस्ट जे समाजात आपल्या भारतामध्ये जे आतंकवादी दहशत हल्ल्यावरती जे खूप मोठं म्हणजे मला समाजाला मेसेज देण्याचा एक वेगळा प्रयत्न केला मी, ऑपरेशन सिंदूर जी ॲक्टिव्हिटी आता तुम्ही गणपतीमध्ये पण बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणी ऑपरेशन सिंदूर चाललेलं आहे. तर माझं ऑपरेशन सिंदूर करण्यामागचं खूप वेगळं कारण होतं, एक व्हेरी स्पिरिच्युअल टच होता. कदाचित तो विषय थोडासा वेगळा होता, म्हणजे खरंच आम्हाला आज तुम्हाला सांगायचं म्हणून झालं तर माझा जो विषय होता ऑपरेशन सिंदूर हा अतिशय वेगळा होता. तो असा होता की दहशतवाद्यांनी हल्ला केला, हल्ला केल्यानंतर जे रक्तांचे नदी झाली तिथे, किंवा बऱ्याच महिलांचं लग्न झालेल्या महिला, सिंदूर म्हणतो ना आपण, ते फार महत्त्वाचं असतं त्या सुवासिनीसाठी. आणि मला त्याचं कनेक्शन असं होतं की मी ते आपली आदिशक्ती जी आहे, म्हणजे खरं सांगायचं झालं तर मी 5000 फुटाचा जे एक ऑपरेशन सिंदूर नावाची टिकली म्हणतो ना आपण, जी सिंदूर सर्कल रूपामध्ये कर्णबधीर मुलांच्या हस्ते ती टिकली त्यांच्या हातांच्या पावलांनी, म्हणजे आपण म्हणतो ना हातांची तुम्ही गौरी जेव्हा येते आपल्याकडे तेव्हा ती पावलं अशी उठवल्यानंतर पावलं छोटी छोटी येतात, तर त्या पावलांद्वारे 5000 फुटाचं ऑपरेशन सिंदूर करण्याचा प्रयत्न केला आणि अवघ्या 2 तासामध्ये ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे. जवळजवळ त्याच्यामध्ये कुंकू हे फार महत्त्वाचं होतं आणि कुंकू ही पूजन केलं कशाद्वारे, तर हे कुंकू आपली 3.5 शक्तिपीठं जी आहेत, आता नवरात्र येत आहे म्हणून सांगते की 3.5 शक्तिपीठाचे जे कुंकू आहे त्या कुंकवाचा वापर केला. 108 महाकुंड जी आहेत आपल्या, मी म्हणजे नेपाळला गेले होते तिथून 108 कुंडाचं पाणी त्याच्यामध्ये होतं, गंगामातेचं पाणी होतं, नर्मदेचं होतं, कापूर आणि अत्तर ह्याचं सगळ्याचं मिश्रण करून ते कुंकू केलं. आणि तिथे त्या 2 तासाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही अष्टलक्ष्मीचं त्या कुंकवाद्वारे कुंकुमार्जन केलं आणि हे ॲक्टिव्हिटी होती आपल्या कर्णबधीर मुलांच्या हस्ते.
त्याचं कारण असं की हे एक देवीला मला आवाहन करायचं होतं की ह्या आपल्या आत्ता 2025 खरंच खूप लोकांना त्रास दिलेला आहे या 25 या वर्षामध्ये. ते देवीला सांगणं आहे माझं की ह्या कुंकवाच्याद्वारे ह्या लहान मुलांच्या हस्ते आपण एक छोटी पूजा केली आहे आणि ह्या कुंकवाचं महत्त्व की तिला आव्हान केलं की तू खाली ये, आता नवरात्रीला ऊर्जा म्हणतो ना, ऊर्जा स्वरूपात तू खाली ये आणि ह्या ज्या कलियुगामध्ये होणारा त्रास आहे दहशतवाद्यांचा, ज्या काही वाईट गोष्टी, निगेटिव्हिटी जी होती आपल्या आजूबाजूला, त्याचा तू संहार कर तुझ्या शक्तीने. आणि म्हणतात ना की लहान मुलांची प्रार्थना ही खरंच लवकर ऐकली जाते. म्हणून हा प्रयत्न होता की ऑपरेशन सिंदूरला आपल्या समाजापुढे वेगळ्या पद्धतीने मांडायचा की जेणेकरून आपली ही पूजा ती स्वीकारेल आणि ह्या पूजेच्याद्वारे खरंच या ज्या वाईट गोष्टी घडतायत त्याचा नाश व्हावं. दिव्यांग मुलांबरोबर जेव्हा काम करतो ना तेव्हा आता खरंच सांगायचं झालं तो एक्सपिरियन्स इतका सुंदर आहे की त्या मुलांना जेव्हा मी त्यांच्याबरोबर काम करत होते त्यांना त्यांची नावाची ओळखही देता येत नव्हती. म्हणजे आपलं नाव काय आहे हे त्यांना सांगता येत नव्हतं, त्यांना ऐकू येत नव्हतं, आपण काय करतोय हेही त्यांना समजत नव्हतं. पण तरीसुद्धा आपण हे काम आपल्या देशासाठी करतोय ही जी भावना होती आणि ते जे त्यांच्या नजरेतनं दिसत होतं ना, हे काम करत असताना आम्हाला त्यांच्याकडे बघून जास्त पॉवर आली. खरं सांगायचं तर मी आत्तापर्यंत जे काही काम केलंय त्याची खरी ताकद आणि श्रेय म्हणजे ही मुलं आहेत. कारण त्यांना जेव्हा बघते मी की त्यांच्याकडे कमी असलेल्या गोष्टींकडे जेव्हा नजर जाते तेव्हा असं वाटतं की यार आपण काहीतरी यांना देणं लागतोय एक गुरु म्हणून. आणि हे काम करत असताना एक नॅचरली ऊर्जा तयार होते त्यांचा आनंद बघून. आणि एक्सपिरियन्स सांगायचा झाला तर खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. मला कधीच कुठल्या मुलांबरोबर काम करताना, इव्हन माझ्या क्लासच्या मुलांचंही कौतुक सांगते, कधी कोणी कुठल्याही पद्धतीची किळस केली नाही. कारण जेव्हा मतिमंद मुलांबरोबर की मी काम केलं त्यावेळेस त्यांचं लाळ गळत होती, काही काहींना बोलता येत नव्हतं, काही काहींना असं वास येत होता काही काहींच्या अंगाला, पण तरीसुद्धा कधी कोणी असं तेव्हा अशी अडचण कुठेच नाही आली. महत्त्वाचा एकच पॉईंट म्हणते की ज्यावेळेस या मुलांबरोबर काम केलं त्यावेळेस कुठलीही अपेक्षा न करता आपण काम केलं पाहिजे इतकंच डोक्यात होतं, कुठलीच अपेक्षा नाही. कारण ज्यावेळेस संयम म्हणजे पेशन्स म्हणतो ना आपण, हे इतके वाढले की कुठलंही काम करत असताना जे आपलं देवाकडे सतत मागणं असतं, आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, पूर्णत्वाची भावना आली. थोडक्यात सांगते, एक पूर्णत्वाची भावना आली. कारण जे आहे त्याच्यामध्ये समाधानी राहून काम करणं, ह्याच्या पलीकडे देणारं देतच असतो. मला माझ्या संपूर्ण कुटुंबाचं याच्यामध्ये खरंच खूप हातभार आहे, कारण मी एक स्त्री आहे, एक मुलगी आहे आणि ह्या समाजामध्ये मुलीला काम करत असताना बऱ्याच कुटुंबांना मला खरंच सांगायचं आहे की तुम्ही जर आपल्या मुलीला खरंच सपोर्ट केला तर ती एक आदिशक्ती असते. आणि नवरात्रीच्या हिशोबाने एक छोटं वाक्य सांगते की त्या आदिशक्तीला ज्या मुली जन्माला येत आहेत आत्ता, त्या आयांसाठी, त्या परिवारासाठी हा मेसेज देते की खरंच एक मुलगी तुमच्या घराचं सोनंही करू शकते आणि ती नरकही करू शकते. पण खरंच त्या मुलीला जर तुम्ही छान आशीर्वाद देऊन तिच्या मागे गंभीरपणाने उभे राहिलात तर ती मुलगी तुमच्या घराचं सोनं केल्याशिवाय राहणारच नाही. आणि हा माझं आत्तापर्यंतचं जे काही कार्य आहे ते संपूर्ण मी माझं श्रेय माझ्या परिवाराला देते, कारण त्यांच्याच सपोर्टमुळे मी आजपर्यंत इथवर आलेली आहे. माझं स्वप्न खरंच आहे की आत्तापर्यंत छोट्या प्रमाणात मी काम करते, माझ्या ताकदीनुसार मी थोडे थोडे घास घेते, पण सगळ्या कुटुंब, जशी माझी ह्या परिवाराने मला मदत केली तसेच येणाऱ्या कुटुंबानी इन फ्युचर जे कुटुंब असेल त्या सगळ्यांचा सपोर्ट मिळाल्यानंतर भारत देशासाठी आणि अशा बऱ्याच कुटुंबांना, कुटुंबातल्या मुलांना गरज आहे आमच्यासारख्या सगळ्या टीचर्सची. म्हणजे मी या सगळ्या टीचर्सला सुद्धा सांगेल, गुरूंना सांगेल की आपल्या कलेचा वारसा वेगवेगळ्या रूपांमधून या मुलांसाठी केला तर खरंच देशात असे अनेक विद्यार्थी आहेत की खूप वेगळं नाव करतील आणि देशाचं नाव खूप पुढे घेऊन जातील. प्रत्येकाला देवाने काही ना काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे, कलारूपी असू देत, बुद्धिरूपी असू देत, चातुर्य असू देत. म्हणजे मी नवरात्रीचे नवगुणांचं बोलेल की अष्टदुर्गेचे जसे नवगुण असतात तसे प्रत्येकाला काहीतरी गुण दिलेत, त्या गुणांचा खरंच वापर करून पुढे जा, म्हणजे आपला भारत देश एक वेगळ्या लेवलवरती काम करेल. मी कलेदेवतेला मनापासून वंदन करते की ह्या त्यांनी तो माझ्यामध्ये तो आशीर्वाद दिला, त्याच्यामुळे मी बऱ्याच दिग्गज नेत्यांना, दिग्गज कलाकारांना भेटू शकले, ज्या भारतामधल्या आपल्या महान हस्ती आहेत. आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याच्यानंतर अमिताभ बच्चन. म्हणजे हे माझ्या कलेचं सगळ्यात मोठं श्रेय की मला एक स्वप्न असतं सगळ्यांचं, त्यांना मी प्रत्यक्ष भेटले, त्यांना हे पेंटिंग त्यांनी मला त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षरीमध्ये माझ्या कलेला योगदान दिल्यासारखं झालं. आणि त्याच्यानंतर मोहनजी भागवत आहेत, BK Shivani's आहेत, असे बरेच आहेत, आपले उपमुख्यमंत्री पण आहेत. अशा बऱ्याच लोकांना कलेमुळे मला भेटता आलं, त्याच्यामुळे मी कलादेवतेचे खूप आभारी आहे. अशीच कला ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांनी त्या कलेचा योग्य वापर करून तुमची कला पुढे न्या.